नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत आषाढ विशेष कापण्या. विशेषतः करून आषाढ महिन्यामध्ये आपण वेगवेगळे पदार्थ बनवित असतो आणि त्यामध्ये कापण्या हा प्रकार देखील खूपच लोकप्रिय आहे आणि सर्वांच्या आवडीचा आहे. चला तर मग आपण आज कापण्या बनवूया, त्याची रेसिपी बघूया. हे बघा, मी येथे बाजरीचे पीठ आणि थोडेसे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यासाठी बडीशोप, पांढरा तीळ आणि इलायची मी घेतलेली आहे. आता बडीशोप आणि इलायची मी बारीक पूड तयार करून घेणार आहे. आता हे दोन पीठ आपल्याला एकत्रित व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहे. याच्यामध्ये मी पांढरे तीळ घालते. याच्यामध्ये चवीपुरता आपण नॉर्मल मीठ घालणार आहोत आणि याच्यामध्ये आपण थोडेसे तेल ॲड करणार आहोत. याच्यामध्ये मी बडीशोप आणि वेलची पूडची पावडर बनवली होती ती देखील ॲड करणार आहे. आणि या सगळ्यांना आपण एकत्रित व्यवस्थितपणे मिसळून घेतल्याच्या नंतर आपण याचा घट्ट गोळा तयार करणार आहोत. मी गुळाचा पाक ऑलरेडी करून ठेवला होता, तो मी याच्यामध्ये ॲड केला. आता मी याचा घट्ट मऊसूद गोळा बनविलेला आहे. हा बघा, हा आपला कणिक मळून तयार आहे. आता मी गॅसवरती कढई तापवायला ठेवली आहे. यामध्ये मी आता तेल टाकतेय. तेल आपल्याला थोड्या वेळ तापून द्यायचं आहे. आता मी पोळी लाटून घेतली आहे. आता या पोळीचे आपल्याला चाकूच्या मदतीने काप करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला लाईन्स मारायच्या आहेत. उभ्या आणि तिरप्या लाईन्स बनवून आपल्या कापण्या तयार होतात. हे बघा, आता मी तिरपे काप करत आहे. माझे सगळे काप तयार होऊन रेडी झालेले आहेत. हे बघा, अशा शेपमध्ये आता तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण टाकतोय आणि याला व्यवस्थित कलर येईपर्यंत आपल्याला ते तळायचं आहे. हे बघा, इथे व्यवस्थितरित्या आपल्याला तळून घ्यायचं आहे. आपल्याला या कापण्या जास्त हाय हीटवर नाही तळायच्या आहेत, मीडियम फ्लो ठेवायचा आहे आपल्याला. हे बघा, आता आपल्या कापण्या तळून पूर्णपणे रेडी झालेल्या आहेत. तुम्ही देखील अशा कापण्या बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. माझी रेसिपी आवडल्यास नक्कीच फॉलो, सबस्क्राईब अँड लाईक करा. आपल्या मैत्रिणीला शेअर करा. Thank you for watching.